इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्णांची संख्या पाहता मोठ्या प्रमाणात भौतिक सुविधा आणि मनुष्यबळाची आवश्यकता आहे. यासाठी अपेक्षित मनुष्यबळ व सुविधा लवकरच देणार असल्याची ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. त्यांनी इचलकरंजी येथे रुग्णालयास भेट देऊन पाहणी केली व उपस्थित अधिकारी वर्गाचा आढावा घेतला. यावेळी आमदार राहुल आवाडे, इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, आरोग्य अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील उपस्थित होते. अत्याधुनिक डायलिसिस व शस्त्रक्रिया कक्षाचे लोकार्पण मंत्री आबिटकर यांनी केले. तसेच येणाऱ्या रुग्णांना केस पेपर वेळेत मिळावा यासाठी तयार करण्यात आलेल्या डीजी हेल्थ या मोबाईल ॲप्लिकेशनचे उद्घाटन करण्यात आले. रुग्णालयातील आवश्यकतेनुसार आमदार राहुल आवाडे यांनी 200 ते 300 बेडमध्ये रुग्णालय रूपांतरित करणे, MRI, आधुनिक शस्त्रक्रिया विभाग यासह विविध सुविधा सुरू करण्याची मागणी केली. यावर मंत्री आबिटकर यांनी मी आलोय आणि पाहणी केली आहे असे सांगून खऱ्या अर्थाने रुग्णसंख्या पाहून मागणी केलेल्या सुविधांची गरज असल्याचे सांगितले. मनुष्यबळाची नेमणूक करण्यासाठी पदनिर्मिती करण्याची प्रक्रिया राबवावी लागणार आहे, तोपर्यंत कंत्राटी स्वरूपात आवश्यक मनुष्यबळ देऊ असे सांगितले. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी हे 200 खाटावरून 300 खाटा श्रेणीवर्धन करणे, MRI scan सेवा सुरू करणे, रुग्णालयामध्ये अत्याधुनिक रक्त केंद्र व रक्तविघटन केंद्र सुरू करणे, रुग्णालयामध्ये डायलिसिस सेवा सुरू करणे, रुग्णालय आवारात पोलीस चौकी, रुग्णालयासमोरील जागेतील जुनी निवासस्थाने पाडून नवीन निवासस्थाने बांधणे व रुग्णालयामध्ये STP व ETP प्लांटची उभारणी करणे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.